नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E टीमध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण टेट तीन रिझल्ट संदर्भात बोलणार आहोत. आता टेट तीनचा निकाल कधी लागेल हा आपला आजच्या या व्हिडिओमधला महत्त्वाचा मुद्दा नाही आहे. तर मग महत्त्वाचा मुद्दा हा आहे की जसं बाहुबली एक पिक्चर आल्यानंतर बाहुबली पिक्चरच्या शेवटी कटप्पाने बाहुबलीला का मारले हा प्रश्न जसा निर्माण झाला होता, तसं टेट तीनची परीक्षा म्हणजे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता तीन या चाचणीची परीक्षा झाल्यानंतर टेट तीनचा निकाल का लागत नाहीये हा जसा प्रश्न निर्माण झाला तो तसाच होता. तर आजच्या या व्हिडिओचा महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की टेट तीनचा रिझल्ट कधी लागेल हा नाही, तर टेट तीनचा रिझल्ट का उशिरा लागतोय, टेट तीन म्हणजे थर्ड टेटचा रिझल्ट उशिरा लागण्यामागची महत्त्वाची कारणं काय आहेत, एकदम जेन्युइन कारणं आहेत, तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. कारण हे थोडंसं खूप किचकट आहे, या विषयावर सध्या कोणीही बोलताना दिसत नाहीये, फक्त टेट तीनच्या रिझल्टबाबत संभ्रम निर्माण करताना दिसत आहे. आता टेट तीनचा रिझल्ट कधी लागेल या संदर्भात आपण आपले जे काही दुसरं चॅनल आहे tips for T E T TET या चॅनलवर आपण सविस्तरपणे त्याच्यामध्ये बोललेलो आहे. तुम्ही टेट तीनचा निकाल कधी पाहायचा असेल तर तो पाहू, त्या व्हिडिओमध्ये पाहून घ्या. पण टेट तीनचा रिझल्ट न लागण्यामागची कारण आणि टेट तीनच्या रिझल्टला उशीर का होतोय तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे पहा, एक गोष्ट सर्वात महत्त्वाची ही आहे की टेट तीनचा रिझल्ट उशिरा मागं लागण्यामागचं सर्वात प्रमुख कारण हे आहे की आपल्या परीक्षा परिषदेने घालून ठेवलेला घोळ. होय, परीक्षा परिषदेने घालून ठेवलेला घोळ. आता हा घोळ कुठला आहे तर जे काही डी एड बी एड अपियरवाले किंवा फायनल इयरला होते यांना देण्यात येणारी संधी. ज्यावेळेस आपल्याला थर्ड टेटचे फॉर्म भरायला सुरुवात झाली त्यावेळेस अपियरवाल्यांना संधी नव्हती. काही दिवसांनं अपियरवाल्यांना संधी दिली, मग संधी दिल्यानंतर अपियरवाले फॉर्म भरायला चालू केले, पण अपियरवाल्यांसंदर्भात याच्यासाठी अपियरवाल्यांचा टॅब नव्हता. मग काही दिवसांनी अपियरवाल्यांचा टॅब आला, मग ते तिथं अपियर म्हणून भरू फॉर्म भरू शकत होते. मग याच्यामध्ये आणखीन काही दिवसानंतर एक सूचना आली की अगोदर ज्यांनी अपियर म्हणून फॉर्म भरलेले आहेत पण अपियरचा टॅब नव्हता त्यांनी डबल फॉर्म भरा. काही जणांनी फॉर्म भरले, काही जणांनी भरले नाहीत. मग इथं काही जणांना हेच समजलं नाहीये की आम्ही अपियर आहोत, आधी फॉर्म भरलाय, नंतर सुद्धा अपियरचा टॅब आल्यावर फॉर्म भरलाय, मग याच्यामध्ये डबल भरायचा आहे नाही आहे, कुणी फॉर्म डबल भरायचा आहे, खूप जणांना समजलं नव्हतं. हा महत्त्वाचा घोळ तिथं झाला, इथं सगळे प्रक्रिया बिचकल्यासारखी झाली. मग याच्यानंतर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट घडली, कुठली हो, ज्यावेळेस हे डी एड बी एड आणि फायनल इयर ॲपियर आहेत यांना परीक्षा परिषदेने संधी देण्याचं ठरवलं, त्याच्यामध्ये एक गोष्ट त्यांनी नमूद केली की जे ॲपियर म्हणून फॉर्म भरणार आहेत यांचा निकाल हा राखीव ठेवण्यात येईल. निकाल आल्यानंतर एक महिन्याच्या आत यांना निकाल देण्यात येईल. मग इथं स्पष्टता नव्हती कुठल्या गोष्टीमध्ये कोणता निकाल, टेट तीनचा निकाल लागल्यानंतर किंवा जे काही अपियर आहेत अपियरचा निकाल लागल्यानंतर यांचा निकाल परीक्षा परिषदेकडे जमा करायचा, हे जमा केल्यानंतर टेट तीनचा निकाल ह्यांना देईल, असं कुठलंही एकदम फायनल उत्तर किंवा फायनल स्पष्टीकरण तिथं देण्यात आलेलं नाहीये. मग आता सर्वात महत्त्वाचा घोळ हा आहे की ज्या वेळेस आता परी परीक्षा परिषदेने परीक्षा कंडक्ट केली पण I B P एसनं ती घेतली. मग आता इथं सर्वात महत्त्वाचा घोळ हा होते की ज्यावेळेस सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले याच्यामध्ये ॲपियर म्हणून टॅब असणारे काही आहेत आणि टॅब नसताना सुद्धा काहींनी ॲपियर म्हणून फॉर्म भरलेले आहेत, असे भरपूर विद्यार्थी आहेत. मग इथं ॲपियरचा ॲक्च्युअल डाटा किती आहे हेच माहिती नाही आहे अद्यापही. मग ॲपियरचा रिझल्ट सोबत लावायचा किंवा सरसकट सर्वांचा रिझल्ट लावायचा याच्याबाबत अद्यापही स्पष्टता झालेली नाही आहे, याच्या बाबतीत अद्यापही स्पष्टता झाली नाही आहे, त्यामुळं उशिरा रिझल्ट लागतोय. मग इथं स्पष्टता नसल्यामुळे आणि ॲक्च्युअल डेटा किती आहे ॲपियरवाल्यांचा तो माहिती नाही आहे. मग आता इथं महत्त्वाची गोष्ट काय आहे, इथं कुठला प्रॉब्लेम होत आहे की ज्यावेळेस I B P S निकाल देते, आता I B P S normalisation करून निकाल देते, तसं नॉर्मलायझेशन होणार आहे हे आपल्याला सूचना दिलेली आहे. ज्यावेळेस आपण फॉर्म भरणार होतो, ज्यावेळेस हॉल तिकीट आलेले आहेत त्याच्यामध्ये सूचना दिलेली आहे की परीक्षा ही वेगवेगळ्या शिफ्टमध्ये आहे, त्यामुळं परीक्षाचं मूल्यांकन केलं जाणार आहे असं सरळ सांगितलं आहे. म्हणजे नॉर्मलायझेशन होणार आहे, ते कसं करतील काय करतील तो मुद्दा आता नाही आहे. पण I B P S ज्यावेळेस रिझल्ट लावते ते सरसकट लावते. मग आता सरसकट रिझल्ट लावते, पण इथं आपल्या परीक्षा परिषदेने वाढीव घोळ घातलेला आहे की अपियरवाल्यांचा रिझल्ट आम्ही राखीव ठेवणार, त्यांचा डी एड बी एडचा रिझल्ट लागल्यानंतर किंवा ग्रॅज्युएशनचा फायनल रिझल्ट लागल्यानंतर त्यांचा रिझल्ट पाहिल्यानंतर ते पास आहेत किंवा नाही ते पाहिल्यानंतर त्यांच्या प्रमाणपत्राची पुष्टी केल्यानंतर त्यांचा टेट तीनचा निकाल देतील किंवा त्यांच्या लॉग इनला येईल असं सांगितलेलं आहे. पण सद्यस्थितीला टे ॲपियरवाल्यांचा ॲक्युरेट डाटा किती आहे हे माहिती नाही आहे. आणि आपल्या परीक्षा परिषदेने अपियर विद्यार्थी किती आहेत किंवा ॲपियर विद्यार्थी जेवढे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे त्याच्यापैकी त्यांनी डी एड बी एड किंवा फायनल इयर किती लोकांनी पास केलेला आहे, त्यांचा रिझल्ट आला आहे नाही आला आहे याच्यासाठी त्यांनी टॅबसुद्धा ओपन केलेला नाही आहे किंवा यांच्याकडून त्यांनी माहितीसुद्धा घेतलेली नाही आहे. मग याच्यामध्येच घोळ निर्माण झालेला आहे की निकाल हा सरसकट लावायचा, जर ते शक्य जर ते श शक्य नसेल मग यांचा डाटा कधी घ्यायचा त्याच्याबाबत आणखीनही सूचना आलेली नाही आहे. ती सूचना कधी येईल किंवा कसं येईल याच्या बाबतीत अद्याप हे स्पष्टीकरण भेटलेलं नाही आहे. आता खूप महत्त्वाचा आणखीन याच्यामध्ये थोडासा आणखीन वाढीव गोंधळ कुठला आहे हो, तर हा आहे की जर सरसकट निकाल लावला तर ॲपियरवाल्यांचा सुद्धा तिथं निकाल दिसणार, पण ॲपियरवाल्यांना त्यांचं प्रमाणपत्र डाउनलोड करता येणार नाही. जसं की तीन चार दिवसानंतर आपल्याला लॉग इनवर येतं. मग यांच्यासाठी परीक्षा परिषदेकडे त्यांनी D Ed B Ed pass झालेले जमा केले, ते जमा केल्यानंतर त्यांच्या लॉग इनला उपलब्ध होईल. पण जर परीक्षा परिषदेने ठरवलं की ॲपियरवाले वगळायचे, मग आता ते फॉर्म ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले त्यांची तपासणी करणं, त्यांचं पूर्ण जे काही दोन लाख वीस हजार लोकांनी आसपासच्या फॉर्म भरलेले आहेत यांची तपासणी करणं की त्याच्यामधले अपियरवाले किती होते तेवढे बाजूला काढणे आणि त्यांचा रिझल्ट साईडला घेणे आणि बाकीच्यांचा रिझल्ट लावणे, अशा गोष्टी आहेत. ते करतील न करतील याच्या बाबतीत आणखीनही संभ्रम आहे. बरं ते जाऊ द्या, तसं नाही केलं तर तसं केलं आणि त्याच्यातले वगळले किंवा नाही व आता वगळले तर मग आपल्याला समजेल की ॲपियरवाल्यांचा रिझल्ट वेगळा लावलेला आहे. पण जर ॲपियरवाल्यांचा रिझल्ट वेगळा लावला नाही, I B P एसनं सरसकट निकाल लावला आणि तो निकाल आपल्या परीक्षा परिषदेकडे येणार आहे, हे जग जाहीर आहे. आणि मग परीक्षा परिषदे आपल्याला जाहीर करणार आहे त्यांच्या एम एस सी पुणे या वेबसाईटवर. मग आता I B P एसकडून निकाल आलेला, मग त्या आलेल्या निकालामधून जर ॲपियरवाले वगळले मग तिथं काही थोड्याशा खा हे दिसलं, खाडखूड केलेली दिसली तर मग याच्यामध्ये परत आणखीन प्रश्न निर्माण होणार की याच्यामध्ये काहीतरी घोळ झालेला आहे का, असा प्रश्न निर्माण होऊ शकतो. कारण जे I B P एसचा ॲक्च्युअल निकाल असतो तो जे काही टॉप आहेत मार्कचे, टॉपचे मार्कपासून एकदम शून्य मार्कापर्यंत रिझल्ट येतो, किंवा ज्यांनी काही रजिस्ट्रेशन केलेलं आहे पहिल्या रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशनपासून शेवटच्या रजिस्ट्रेशनच्या रजिस्ट्रेशन जेवढं झालेलं आहे त्यांचा निकाल तसा लावलेला जातो. मग याच्यामध्ये ॲपेरवाले बिपेरवाल्यांचा स्पष्ट आकडा नसतो, तर सरसकट येईल. मग परीक्षा परिषदेने त्या निकालातून ॲपेरवाले काढले तर मग याच्यामध्ये थोडेसे काहीतरी नंबर मिसिंग होण्याची शक्यता असते. मग हे नंबर मिसिंग झाले, हे खरंच ॲपेरवाले आहेत का नाही आहेत का, मग असाच प्रश्न आपण निर्माण करतो. याच्यामुळे आणखीन गोंधळ वाढू शकतो, वाढलेला आहे. त्यामुळंच अशी महत्त्वाची कारणं आहेत. ही फक्त अशाच कारणामुळं टेट तीनच्या निकालाला उशीर होत आहे. बाकी त्यांना निकाल लावायचाच नाही आहे किंवा ते बघू म्हणतात अशा गोष्टी नाही आहेत. जे काही अपेरचा मुद्दा आहे फक्त ह्या अपेरच्या मुद्द्यामुळेच आपल्या टेट तीनचा निकालाला उशीर होत आहे. आणखीन स्पष्ट भूमिका ॲपियरबाबत दिसत नाही आहे. आणि याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा होता की जसं टेट तीनचा फॉर्म भरून घेताना ॲपियरवाल्यांना जसा टॅब आला होता तसाच आणखीन एक त्याच्यामध्ये एक वेगळा टॅब होता, कुठला की जे टी ई टी अठरा एकोणीसच्या घोटाळ्यामध्ये आहेत त्यांच्यासाठी सुद्धा तिथं खाली एक वेगळा टॅब होता आणि त्याच्यामध्ये तुम्ही घोटाळ्यामध्ये होतात किंवा नाही हे तिथं नमूद करायचं होतं. जे होतात तर काय होतं ते तसं नमूद करायचं होतं. मग यांचा सुद्धा रिझल्ट लावणार आहे किंवा नाही लावणार आहेत याच्या बाबतीत स्पष्ट भूमिका नाही आहे. किंवा आता कसं आहे त्यांचा रिझल्ट लावणं गरजेचं आहे, कारण मागं जसं दोन हजार बावीस तेवीसची परीक्षा झाली, त्यांना घेऊ नका घेऊ नका म्हणले, त्यांनी परीक्षेमध्ये ब बसले, फॉर्म भरले, परीक्षा दिली, त्यांचा सुद्धा रिझल्ट लागला. रिझल्ट लागल्यानंतर ते कोर्टामध्ये गेले, कोर्टामध्ये जाऊन पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन केले, त्यांच्या जॉईनिंग झाल्या, पण त्यांना चारित्र्य पडताळणीसाठी तिथून वगळण्यात आलं. मग परत ते कोर्टामध्ये गेले, कोर्टामध्ये जाऊन त्यांनी जॉईनिंग घेतली. मग आता इथं सुद्धा त्यांनी एक वेगळा टॅब दिला होता की तुम्ही अठरा एकोणीसच्या घोटाळ्यामध्ये होतात का, तर होतात किंवा कसं होतात काय होतात ते टाकायचं होतं. मग ह्या दोन गोष्टी आहेत महत्त्वाच्या की ॲपिरवाल्यांसाठी एक वेगळा टॅब दिला होता आणि परीक्षा परिषदेने तसं नमूद केलं आहे की ॲपिरवाल्यांचा रिझल्ट वेगळा लागेल, पण टी ई टी किंवा दोन हजार अठरा एकोणीसच्या घोटाळ्याबाबतीत तसं काही नाही, म्हणजे त्यांचा रिझल्ट तर लागणार आहे, हे त्रिकालबाधित सत्य असल्यासारखं आहे. पण ॲपियरवाल्यांबाबत आणखी स्पष्टता दिलेली नाही आहे, रिझल्ट कसा लागेल, त्यांचा सोबत लागेल किंवा वैयक्तिक लावला जाईल असं स्पष्टीकरण अद्याप आलेलं नाही आहे. जोपर्यंत हे स्पष्टीकरण येत नाही आहे किंवा हे स्पष्टीकरण ये जेपर्यंत डायरेक्ट रिझल्टसुद्धा लावू शकतात आणि ते कसं लावतील ते रिझल्ट लागल्याशिवाय कळणार नाही आहे. तर हेच महत्त्वाच्या गोष्टी आहेत की टेट तीनचा निकाल का उशिरा लागतोय आणि हा निकाल उशिरा लागण्यामागच्या लागण्यामागची कारणे काय आहेत, तर हेच आहेत. असो, जेवढ्या महत्त्वाच्या गोष्टी होत्या आणि टेट तीनचा निकाल उशिरा का लागतो ह्याचं एकदम जेन्युइन कारण मी तुम्हाला दिलेलं आहे, जे की आत्तापर्यंत असं एकदम व्यवस्थितपणे तुम्हाला कोणी सांगत नाही आहे किंवा अशा महत्त्वाच्या गोष्टी सांगत नाही, फक्त भडकवण्याचे काम करतात की टेट तीनचा निकाल लागून उपयोग काय आहे, निकाल लागल्यानंतर तुम्हाला लगेच जागा येणार का, जागा आल्यानंतर तुम्ही लगेच जॉईनिंग होणार आहात का, लगेच पवित्र पोर्टल चालू होणार का, लगेच जॉबला जाणार आहात का, असं नकारात्मक वातावरण निर्माण केलं जातं. हे पहा, सगळ्यांनी व्यवस्थितपणे अभ्यास करून प्रामाणिकपणे परीक्षा दिलेली आहे. त्यांना सगळं सर्वांना आशा असते की बाबा आपल्याला मार्क किती पडतात, चांगले मार्क्स पडतात किंवा कमी मार्क्स पडतात, चांगले मार्क्स पडले तर मग याच मार्गाला जायचं किंवा कमी मार्क पडले तर मार्ग बदलायचा का, हे असे जेन्युअन प्रश्न निर्माण झालेले असतात. त्यामुळं सगळेजण विचारणा करतात, सगळ्यांच्या मनाचे घाळमेळ महत्त्वाचे असते, सगळ्यांच्या मनाचे तळमळ महत्त्वाचे असते किंवा प्रत्येकाच्या मनाचा विचार केला पाहिजे आणि प्रत्येकाचं इथे एक ना एका व्यक्तीचं आयुष्य हे ह्या रिझल्टवर अवलंबून आहे. आता ज्यांना चांगले मार्क्स पडलेले आहेत ते याच क्षेत्रामध्ये राहायचं हे ठरवतील, ज्यांना नाही पडलं हे दुसरा मार्ग निवडण्यासाठी मोकळे होतील. ह्या फक्त गोष्टी अवलंबून आहेत. म्हणून सर्व परीने विचारणा होते की टेट तीनचा निकाल कधी लागेल आणि सगळेजण याच्यावर अवलंबून आहेत. टेट तीनचा निकाल लवकरात लवकर लावा, म्हणजे लवकरात लवकर लागलं तर काय तो डिसिजन सगळ्यांना घेता येतं. आता बरेचसे हे शेवटच्या टप्प्यामध्ये आहेत, म्हणजे आता ह्यांना याच्यानंतर आपल्याला टेट तीनची परीक्षा देता येणार नाही आहे किंवा वय निघून चाललेलं आहे, वय बसतंय नाही बसतंय, मग ही प्रक्रिया खूप मोठी आहे, ह्याला वर्ष दीड वर्ष दोन वर्ष लागू शकतं. त्यासाठी हे सगळेजण अडकून बसलेले आहेत, लटकलेले आहेत. एकदा टेट तीनचा निकाल लागला की मग सगळेजण जस्तेचे निर्णय घ्यायला मोकळे होतात. सगळं ह्या टेट तीनच्या निकालावर अवलंबून प्रत्येकाचं आहे, माझं तसं आहे, सगळ्यांचं ह्या टेट तीनच्या निकालावर अवलंबून आहे. मग टेट तीनचा निकाल लागला की सगळेजण हे जस्तेचे मार्ग मार्ग निवडायला मोकळे होतात. आता लगेचच्या लगे प्लॅन बी धरून चालता येत नसतं, हे प्रॅक्टिकल विचार करावा लागतं. सगळ्यांना वाटतं की हां प्लॅन बी धरून चला, हो तसं प्लॅन बी धरून चाललं आणि इकडे जास्त मार्क पडले आणि इकडे लागले तर मग बाकीचं हे केलेलं सगळं सोडावं लागतं. बऱ्याचशा गोष्टी असतात त्या सगळ्या मॅनेज कराव्या लागतात, अशा गोष्टी असतात आणि ह्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये घडत असतात. ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये घडत आहेत, म्हणून सगळेजण टेट तीनच्या निकालाची वाट बघत आहेत आणि ह्या टेट तीनच्या निकालाची वाट बघत बघत आपली वाट लागायची वेळ आलेली आहे. आणि टेट तीनचा निकाल का उशिरा लागतोय त्याच्या मागचे तुम्हाला सगळे व्यवस्थितपणे मी कारणं तुम्हाला व्यवस्थितपणे समजून सांगितलेले असते आहेत. आणखीन काही तुमच्या समस्या असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा आणि ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि आपण सध्या रेग्युलर व्हिडिओ टाकत नाही आहे, त्याच्या मागचे बरेचसे कारणं आहेत. मी जास्तीत जास्त प्रयत्न करेल की जेवढं महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच महत्त्वाच्या गोष्टी घेऊन व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत येईल, ना की रोज उठ की सूट, इकडे एक व्हिडिओ तिकडे एक व्हिडिओ, ह्या व्हिडिओमध्ये तीच माहिती त्या व्हिडिओमध्ये तीच माहिती, आपण तसं करणार नाही आहे.
प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगळी माहिती असेल आणि नवीन माहिती असेल, नवीन माहिती आलेली असेल आणि ज्यावेळेस आवश्यक वाटेल तीच माहिती घेऊन मी तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन येईल. तर ठीक आहे, पुन्हा घेऊ भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन, कुठे आपल्या tips for T E T या चॅनलमध्ये. तर ठीक आहे, पुन्हा भेटू.